उत्तर पश्चिम भारतातील नऊ विमानतळ दहा मे पर्यंत बंद. जम्मू, श्रीनगर, लेह, अमृतसर विमानतळांचा समावेश. ऑपरेशन सिंदूर नंतर खबरदारी. इंडिगोकडून एकशे पासष्टहून अधिक उड्डाणं रद्द. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय लष्कराचं देशभरातून कौतुक. फटाके फोडून आनंदोत्सव साजरा. डोंबिवलीतही हातात सिंदूर घेऊन मिठाई वाटून जल्लोष. जय हिंद आणि भारत माता की जय हे नारे. छत्तीसगडच्या बिजापूरमध्ये सुरक्षा दलाची मोठी कारवाई. करेगट्टा टेकडीवर वीस नक्षलवाद्यांचा खात्मा, अजूनही चकमक सुरू. देशासाठी गौरवाचा क्षण. भारतीय सैन्यानं संपूर्ण तयारीनं हल्ला केला. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पंतप्रधान मोदींकडून भारतीय लष्कराचं कौतुक. ऑपरेशन सिंदूर नंतर पंतप्रधान निवासस्थानी पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि गृहमंत्री अमित शहांची बैठक. बैठकीत ऑपरेशन सिंदूर बाबत चर्चा झाल्याची माहिती. पंतप्रधान मोदींकडून संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना बॉर्डरवर जाण्याच्या सूचना. राजनाथ सिंग बॉर्डरवरील परिस्थितीचा घेणार आढावा. पंतप्रधान मोदींचा युरोप दौरा रद्द. ऑपरेशन सिंदूर नंतर नॉर्वे, नेदरलँडचा दौराही करण्यात आला रद्द. मोठ्या कारवाईनंतर पाकिस्तानकडून कुरापती सुरू. एलओसीवर पाकिस्तान सैन्याने केलेल्या गोळीबारामध्ये जम्मू काश्मीरमधील सात भारतीयांचा मृत्यू. पाकिस्तानची हवाई हद्द अठ्ठेचाळीस तासांसाठी पूर्णपणे बंद. पाकिस्तानला पुन्हा एअर स्ट्राईक होण्याची भीती. छत्तीसगडमध्ये करेगट्टा पहाडी परिसरामध्ये वीस नक्षलवाद्यांना कंठस्थ. सीआरपीएफ आणि डीआरजी पोलिसांची कारवाई. ड्रोनच्या माध्यमातून नक्षलवाद्यांच्या हालचालींवर सुरक्षा दलाचं लक्ष. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.